कोल्हापुरातील सहा विद्यार्थिनींच्या धाडसाचं चांगलंच कौतुक होतंय. शाळेतून घरी जात असताना एका अपघातग्रस्त चालकाला त्यांनी जीवदान दिलं असून त्यांच्या या प्रसंगावधानाचं जिल्ह्यात कौतुक होतंय. राधानगरी तालुक्यातील धामोड गावातील सह्याद्री हायस्कूल व ज्युनियर कॉलेज इथं शिकणाऱ्या या मुली खामकरवाडीत राहतात. नववी आणि दहावीच्या या सहा विद्यार्थिनी, नववीत शिकणाऱ्या सलोनी श्रीधर रायकर, शीतल नामदेव रायकर, धीरज बळवंत रायकर, यश सुरेश जाधव आणि दहावीत शिकणारी प्रतीक्षा प्रकाश रायकर आणि समीक्षा राऊ रायकर हे सर्वच जण शनिवारी चाचणी पेपर देऊन शाळेतून खामकरवाडीत पायी चालत जात होते. याच वेळेस कुर्णेवाडी खामकरवाडी येथील उताराजवळ येताच त्यांच्या समोरच एक ट्रॅक्टर रस्त्यावरून थेट दहा फूट उंच बांधावरून खाली कोसळला. विद्यार्थ्यांच्या डोळ्यासमोरच घडलेली ही घटना पाहून पहिल्यांदा या मुली खूप घाबरल्या होत्या, तर रस्त्यावरही त्यावेळेस कोणी नव्हतंच. बांधावरून कोसळलेल्या ट्रॅक्टरच्या बाजूनं जोरजोरात ओरडण्याचा आवाज येऊ लागताच या चारही मुलींनी क्षणाचाही विलंब न करता प्रसंगावधान दाखवत पाठीवरील दप्तर रस्त्यावरच ठेवून ट्रॅक्टरच्या दिशेनं धाव घेतली. ट्रॅक्टर चालक पलटी झालेल्या ट्रॅक्टरच्या हुडाखाली अडकलेला होता आणि जीव वाचवण्यासाठी तो ओरडत होता. मुलींनी मोठ्या धैर्यानं या चालकाला त्यावेळेस कसंबसं बाहेर काढून त्याचे प्राण वाचवले.
आम्ही चौघीजणी रस्त्याने जात होतो. त्यावेळी एक अपघात घडला. एक चा ट्रॅक्टर चालक बांधावरून खाली पडला. तिथे आम्हाला काही सुचले नाही. तिथून खाली गेल्यावर खाली गेलो आम्ही सायकल टाकल्याने खाली गेलो. त्यावेळी तिथे तो माणूस किंचाळत विव्हळत होता. त्याला बाहेर काढण्याचा आम्ही खूप प्रयत्न केला. त्यावेळी माझी मैत्रीण शीतल रायकर हिचा त्या सायलेन्सरला लागून हात पण भाजला होता. ते आम्ही बघण्यापेक्षा त्या चालकाला आधी बाहेर काढला. त्याला आमच्या बॉटलमध्ये पाणी पाजून शुद्धीवर आणला. त्यानंतर आम्ही शीतलला विचारलं, ती म्हणजे जास्त काय नाही आहे, असू दे, त्यांच्याकडे बघा.
शनिवारी आमचा गणित भाग एकचा पेपर होता आणि आम्ही अकरा वाजता एस टी नसल्यामुळे आम्ही चालत निघालो होतो. जात असताना कुर्णेवाडी गावामध्ये एक ट्रॅक्टर चालक धामोडवरून कुर्णेवाडीला निघाला निघा जात असताना तो बांधावरून खाली पडला. ते पा ते दृश्य पाहून आम्हाला अचानक धक्काच बसला. आसपास कोणीच नव्हते, आम्ही फक्त चौघीजणीच होतो. म्हणून आम्ही आमचं सॅका दप्तर बाजूला ठेवून आम्ही त्याला वाचवायला गेलो. त्याला त्याला वाचवायला गेल्यानंतर तो बेशुद्ध अवस्थेत पडला होता. त्याला आम्ही ट्रॅक्टरमधून ट्रॅक्टरमधून बाहेर काढले व ते व त्याला आमच्या पा बाटलीमध्ये पाणी पाजले व त्याला शुद्ध आली. मग त्यानंतर गावातले आसपासचे लोक जमले.
या चार मुलींच्या प्रसंगावधानामुळे एका ट्रॅक्टर चालकाचे प्राण वाचवण्यात यश आल्यानं शाळेकडून आणि ग्रामस्थांकडून या मुलींचा सत्कार करण्यात आलाय. परंतु ज्या चालकाचे त्यांनी प्राण वाचवले त्या व्यक्तीनं मुलींचे आभार मानण्याचे कष्टही घेतले नाहीत, ही संतापजनक बाबही आता समोर आली. ज्या मुलींनी आपल्या जीवाची पर्वा न करता चालकाचे प्राण वाचवले त्याच्या या कृतीला काय म्हणावे? असो, परंतु मुलींनी दाखवलेले धाडस जिल्ह्यात चर्चेचा विषय बनले. अनेक जण मुलींच्या या कार्याची दखल घेऊन त्यांच्या पाठीवर शाबासकीची थापही देत आहेत. Lokmat डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून व्हिडिओ सौजन्य श्रीकांत रायकर यांच्यासह मी दुर्वा दळवी.